पंढरपूर तालुक्यातील कासेगाव या ठिकाणी साठे, फाटे, शिंदे, देसाई, घाडगे यांच्या मालकीचे तब्बल सहा ते सात खडी क्रशर मशीन आहेत. त्याचा नाहक त्रास रहिवासी असलेल्या नागरिकांना होतोय. त्रासाबद्दल अनेक तक्रारी देखील दाखल करण्यात आल्या, पण कुणीही याची दखल घेतली नाही. फक्त खडी क्रशर पुरता मर्यादित नाही, तर त्यासाठी लागणाऱ्या दगडासाठी मोठमोठे खदानीसारखे साठ ते सत्तर फुटापर्यंत कोणत्याही नियमानुसार खुदाई करण्यात आली नाही. मात्र खुदाई करताना विनापरवाना रोज मोठमोठी मशीनद्वारे ब्लास्टिंग केली जातं. हे करत असताना शेजारी घरे असलेल्या घरांच्या भिंतींना देखील तडे गेले असल्यानं हे दिसून आलंय. एवढंच नाही तर त्या घरांच्या भिंती ढासळण्यात आल्या. याबाबत घरातल्या कुटुंब प्रमुखांनी खडी क्रशर मालकांना भेटून या ब्लास्टिंग करण्याबाबत सांगितलं असता खडी क्रशर मालकांनी उलट उडवाउडवीची उत्तर देत याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. अद्यापही त्या सर्व खडी क्रशरकडून विनापरवाना ब्लास्टिंग होत असल्याचं देशमुख यांनी सांगितलंय. यात सर्व खडी क्रशरच्या ब्लास्टिंगबाबत देशमुख यांनी पंढरपूरचे तहसीलदार यांनाही वारंवार तक्रार देऊनही कुठलीही अद्याप कारवाई न केल्याचं आढळून आलंय. आता तरी महसूल प्रशासन जागं होऊन या सर्व म्हणजे साठे, फाटे, देसाई, घाडगे, शिंदेंसह इतर सर्व खडी क्रशर मालकांवर कारवाई होईल का हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
प्रशांत पंडितराव देशमुख, राहणार कासेगाव, तालुका पंढरपूर, अनवली रोड, क दासापमाळा माझं घर आहे. आणि इथून दोनशे मीटरच्या अंतरावर एक पाच ते सहा ब्लास्टिंग मशीन आहेत.
कुणाची आहे ब्लास्टिंग मशीन?
गाडगे, साठे आणि फाटे आणि शिंदे आणि नवीन आलेले एक देसाई म्हणून आहेत.
हां,
त्यांचं रोजच्या रोज ब्लास्टिंग चालू आहे.
बर,
मला वाटतं काहीतरी दोन अडीच वर्षापासून त्यांचं ब्लास्टिंग चालू आहे. गेल्या वेळेस पण माझी भिंत पडली, मी तक्रार देऊन सुद्धा कोणी दखल घेतली नाही. माझी मी पदर पैशानं बांधली. आत्ता ह्या वेळेस पडली. मी ही तहसीलला, ग्रामपंचायत, तलाठी सगळ्यांनाच तक्रारी दिली. पोच आहेत माझ्याकडे, तिन्ही सगळ्या पोच आहेत.
काय म्हणणं आलं त्यांचं?
त्यांनी पंचनामाच अजून करतो म्हणतात, अजून काय दखल कोणी घेतलेली नाही. आता पावसाचं वातावरण आहे, माझ्या जर ही गरडेल फरशी आहे, कोणाच्या अंगावर पडलं तर जबाबदार कोण?
ह्या संदर्भात आपण प्रशासनाकडे गेलं, प्रशासन काय म्हणण्यात आलं?
प्रशासन पंचनामा करतो म्हणले, अजून पंचनामा झाला नाही. मी दोन तारखेला अर्ज दिलेला आहे प्रशासनाला.
बरं, ते ब्लास्टिंग कोण करत त्यांच्यावर कारवाई केली का कोण?
कोणीच नाही अजून काय.
ते कशामुळे केलं नाही वाटतं?
कोणाच्या तर दबावाखाली येऊन त्यांनी केलेली नसावी माझ्या अंदाजानं.
किती घर आहेत साधारण?
साधारण वीस पंचवीस घर आहेत इथं.
तुमचं एकट्याचं झालंय का बाकी?
नाही, बाकीच्यांचं पण झालं आहे.
हां,
बाकीचे फक्त बोलत नाहीत, मी समोर आलो आहे आता.
आता काय मागणी आहे तुमची आता?
माझी काय ही क्रेशर पूर्ण बंद व्हावी, काशीगावातनं बाहेर जावावी इथून.
बरं, हे अनलिगली आहेत का लिगली आहे?
अनलिगली आहे सगळं.
ते काय पुरावा आहे तुमच्याकडे तुम्ही अनलिगलीचं?
ह्यांनी साहेब आले गेले आठवड्यात, साहेब येऊन गेले तहसीलदार साहेब, तेवढंच बंद केलं आणि परत चालू केलं. अनलिगलीच म्हणावं लागेल त्याला.
शहाजी यादव, काशीगाव.
अ, ही घरं जी पडलीत आत्ता सगळी, ह्याची दखल कोण घेणार? ह्याची जर नाही दखल घेतली शासनाने तर आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार आहे. ह्या गावासाठी भरपूर ह्या खडीक्रिचरनं नुकसान झालेलं आहे. त्वरित ह्याच्यावर कारवाई सरकारनं करावी, ह्यांना मदतीचा हात मिळावा गोरगरिबांसाठी, धावून यावं शासनाने, अशी आमची विनंती आहे.
याबाबत तहसीलदार वगैरे भेटला होता का आपण?
हा, भेटून ह्यांनी अर्ज बिर्ज दिले, त्याची दखल कोण सुद्धा घेऊन आहे. ग्रामपंचायत कोण, ग्रामसेवक सगळ्यांना सांगितलं, कोण सुद्धा दखल घेणार, सरपंच मेंबर सगळ्यांना सांगितलेलं आहे.
कुणा कुणाचे इथं ब्लास्टिंग कोण करते इथं?
ही तर ब्लास्टिंग आता ही काय अं, फाटे साठे घाडगे हे सात आठ जण आहेत.
बर, सगळं इथूनच ब्लास्टिंग करून घेऊन जाते.
हां. हा, इथूनच ब्लास्टिंग करून खडी किरचना चालू आहे त्यांचं ब्लास्टिंग करण्यासाठी.
इथे कशाचं नेमकं खडं काय म्हणून घेऊन जाते का कसं इथं?
नाही नाही, द खडक नाही, द दगड आहेत पाचशेंचा आणि हे जी घेऊन इथून खडी ती करतात बाहेर जाऊन.
हां, जा जागा जागा जमीन कुणाची आहे घेऊन?
जागा जमीन अशी दुसऱ्या शेतकऱ्यांची विकत घेतली ती त्यांनी आणि तिथं ब्लास्टिंग करतात आणि मोठे बोरवेल लावून त्यांनी ब्लास्टिंग करतात, त्यामुळे असे तडे बसतात.
हां.
बारके ब्लास्टिंग उडवत नाहीत त्यांनी.